नमस्कार, आज तेवीस मे दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. loksatta वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. यू पी एस सीला आजपासून बावीस दिवस राहिलेली आहेत. ओके, तर सर्वांना स्टडीसाठी अगदीच शुभेच्छा. त्यानंतर मेघा इंजिनिअरिंगला नवे कंत्राट, निवडणूक रोखे खरेदीतील चर्चित कंपनीकडे महत्त्वपूर्ण प्रकल्पित कामे. मेघा इंजिनिअरिंगने इलेक्ट्रोल बॉन्डचा वापर करत अगदी जास्त प्रमाणात इलेक्ट्रोल बॉन्ड खरेदी केले होते. मग त्या कंपनीला अगदीच खऱ्या अर्थाने पाहिलं तर महाराष्ट्रामधील भरपूर कंत्राट वगैरे त्या कंपनीला मिळालेले होते. अगदी त्याच धर्तीवर पहा, आता देखील मेघा इंजिनिअरिंगला नवीन कंत्राट देखील मिळालेले आहेत, असं नवीन बातमी आपल्याला दिसत आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज, धार्मिक भावना दुखवू नका, संविधानावर बोलू नका, नड्डा आणि खरगे यांना निवडणूक आयोगाचे पत्र. स्किप करू शकता बातमीला. त्यानंतर पुढची न्यूज आहे, मतदानानंतर महायुतीस धुसफूस, गजानन कीर्तिकर यांच्या हकालपट्टीवर शिशिर शिंदे यांची मागणी, भाजपची ही टीका. व पहा, अगदीच काल परत एकदा Maharashtra political sorry Maharashtra politics हे च चर्चेत होतं किंवा ट्रेंडिंगमध्ये होतं. ओके, पण आता सध्याला तरी म्हणजे त्याबद्दल आपण चर्चा करू. त्यानंतर तांत्रिक बिघाड असतानाही मोटार अल्पवयीन मुलाच्या हातात, विशाल अगरवालसह तिघांना चोवीस मे पर्यंतची कोठडी. आता पहा, बचाव पक्षांचं म्हणणं काय आहे की तांत्रिक बिघाड वगैरे त्या मोटारीमध्ये होती, पण वकील जे सरकारी वकील वगैरे आहेत त्यांचं म्हणणं आहे की जर तांत्रिक बिघाड त्या मोटारीमध्ये होती तर तुम्ही त्यांना कशामुळे दिली. तरी देखील पहा, त्या मुलाला बालसुधारगृहामध्ये वगैरे रवाना करण्यात आलेला आहे. ओके, ठीक आहे, न्यूज आपण ते पाहत राहूयात. त्यानंतर पुढची न्यूज पहा, सांगलीत वीज पडून एक ठार तर दोन जखमी. आता ही खऱ्या अर्थाने पहा अगदी एम पी एस सी साठी वगैरे परीक्षेला येऊ शकणारी न्यूज आहे. म्हणजे एम पी एस सी कंबाईनचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची न्यूज काय आहे तर वीज. आता ही दुर्दैवी न्यूज आहे, त्याबद्दल हे नाही आहे, पण पहा दामिनी ॲप म्हणजे वीज वीज पडणार आहे याची चेतावणी देणारं ॲप्लिकेशन कोणता आहे असा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. विजेची चेतावणी देणारं ॲप्लिकेशन आहे दामिनी ॲप. ओके, लक्षात ठेवा, दामिनी ॲप आहे, विजेची चेतावणी देतं. म्हणजे तुमच्या जर मोबाईलमध्ये तशा पद्धतीने दामिनी ॲप असेल इन्स्टॉल केलेलं तर ते अलर्ट देतं. अलर्ट तीन पद्धतीचे असतात, ते आपल्यासाठी काही गरजेचे नाही, फक्त तुम्हाला माहिती असावं किंवा मेन्स आन्सर रायटिंगमध्ये पण तुम्हाला ही गोष्टी लिहिता येतील. त्या नात्याने सरकारी योजना वगैरे जे असतील ना ते पाठ करणं गरजेचं. मग यासाठीच दामिनी ॲप पण तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. ओके, पुढे या, बंगालमधील अनेक वर्गांचा ओबीसी दर्जा रद्द, रिक्त पदांवरील आरक्षण बेकायदेशीर, उच्च न्यायालयाचा निर्णय. आता पहा, हा निर्णय अगदीच गव्हर्नमेंट ऑफ बेंगाल सॉरी हां वेस्ट बेंगाल गव्हर्नमेंटला ते अमान्य आहे. ओके, इथं ममता बॅनर्जी यांनी तशा पद्धतीने स्पष्टीकरण पण दिलेलं आहे, बरोबर. मग आता या सध्याला आपण घेऊ शकतो का न्यूजला, तर पहा इथे खरंच झोप उडवण्याची वगैरे गरज नाही, कारण हा निकाल हायकोर्टाचा आहे व हा निकाल पुढे कुठे जाईल, सुप्रीम कोर्टात जाईल. त्यानंतर पुढची न्यूज पहा, रिझर्व्ह बँकेकडून केंद्राला विक्रमी लाभांश. ओके, दोन पॉईंट अकरा लाख कोटी रुपयांचा लाभांश देण्यात आलेला आहे.
ओके, शेवटच्या पेजवरती जाता जाता आपण ही न्यूज घेऊन थांबणार आहोत. ओके, त्यानंतर शेवटी ते पाहूयात न्यूज. पुढे चला, राज्यात भूजल वापर नियंत्रणाबाबत बजब जपुरी. आता भूजलाची पातळी अगदीच कमी झालेली आहे, बरोबर. मग यासाठी पहा छत्रपती संभाजीनगर जे जे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे, जिथं जर जास्तच आपला म्हणजे पाणी पातळी जर खूपच खालावली ना तर जे जे महत्त्वाचे प्रकल्प वगैरे आहेत ना त्यांना आम्ही काय करूयात, मान्यता देणार नाही किंवा त्यांना सस्पेंड वगैरे करण्याचा आदेश देऊ असा त्यांनी म्हटलेला आहे. व हे डिझास्टर मॅनेजमेंटसाठी आपल्याला खूप गरजेचं आहे टॉपिक. ओके, म्हणजे पहा तुम्ही जर उद्या I S असाल, ओके तुम्ही उद्या I S असाल व तुमच्या पण जिल्ह्यामध्ये अगदी जसं लातूरमध्ये दोन हजार चौदा पंधरा साली झालं होतं पहा, लातूरला रेल्वेनं पाणी आलेलं होतं, बरोबर. मग अगदी तशा पद्धतीची जर सिच्युएशन असेल व तुम्ही एकीकडे शासकीय बांधकाम वगैरे करत असाल किंवा म्हणजे रस्ते वगैरे बांधणी करत असाल, म्हणजे काही एखादी प्रोजेक्ट वगैरे जिथं पाण्याचा जास्त खर्च वगैरे होणार आहे, मग ते तुम्ही त्यावेळेस कराल का प्रोजेक्ट, तर बिलकुल करायचं नाही. ओके, त्यासाठीच ही डिझास्टर मॅनेजमेंटबद्दल थोडासा एक म्हणजे नॉर्मल पॉईंट आहे, पण simple sorry small things matter अगदी त्या टाईप आहे, त्यामुळे ही बातमी तुम्ही लक्षात ठेवायची आहे. पुढे चला, शिक्षक भरतीतील चार हजार त्र्याण्णव उमेदवार रुजू, चांगली गोष्ट आहे. त्यानंतर M S T C E टीची उत्तर तालिका जाहीर करण्यात आलेली आहे, जे विद्यार्थी सी ई टी वगैरे दिलेत त्यांच्यासाठीची बातमी ती होती. त्यानंतर पुढे चला, आता इथे आपल्यासाठी काही बातमी गरजेची नाही. त्यानंतर आता चालू होतात सत्ता बाजार, म्हणजे अगदीच पॉलिटिकल सर्व न्यूज आहेत, त्यामुळे शक्य झालं तर वाचा, अन्यथा मी तर म्हणेल की स्किप करा, कारण पहा फक्त तेवीस दिवस राहिलेत. त्यामुळेच पहा मी सध्याला द हिंदूचं विश्लेषण वगैरे घेऊन येत नाही, कारण खूप कमी वेळ आहे व जेवढ्या लवकर होईल फक्त तुम्हाला एक म्हणजे हे सांगितलेलं आहे की सध्याला काय चालू आहे हे तुम्हाला पण माहिती असावं व न्यूजपेपरचं चॅलेंज तुमच्यासमोर असू नये या नात्याने मी हे न्यूजपेपर विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतोय. द हिंदूच्या ज्या ज्या बातम्या राहिल्यात त्यापैकी पण मोस्ट I am P जर बातमी वगैरे असेल ना तर मी नक्की कव्हर करेन, याच्यापूर्वी पण म्हटलेलं आहे व डेली मी सांगत पण आलेलं आहे की द हिंदूमध्ये काय काय महत्त्वाची बातमी आहे. आजच्यामध्ये मला तेवढंसं काही खास वाटलं नाही, त्यामुळे मी त्याला स्किप केलं आहे व पहिल्यांदाच म्हटलं पहा की फक्त loksatta विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे असं त्यामुळेच मी म्हटलेलं आहे, त्यामुळे काळजी करू नका. जर महत्त्वाची बातमी असेल तर मी नक मी नक्की घेण्याचा प्रयत्न करत असेन. ओके, त्यानंतर तुमची पण पहा जे विद्यार्थी राज्यसेवा देणार आहेत त्यांची पण अगदीच सात जुलैला जर एक्झाम म्हटलं तर खूप कमी कालावधी आहे, त्यामुळे प्लीज बी सिरियस आणि रिव्हिजनवर थोडंसं जास्त फोकस करा. ओके, त्यानंतर पुढे या मतमोजणी केंद्राच्या शंभर मीटर परिसरात निर्बंध लावण्यात आलेले आहेत, सर्वांना माहिती आहे. चार तारखेला काय आहे आपल्याकडे निकाल आहे. त्यानंतर पेज नंबर सिक्स loksatta विचार. आता इथे आज तेवीस जून सॉरी तेवीस मे असल्याकारणाने आज काय आहे, बौद्ध पौर्णिमा आहे व सर्वांना माहिती आहे की भारत देशामध्ये बौद्ध पौर्णिमेचं महत्त्व काय आहे. आता अठरा मेचं जर तुम्ही वृत्तपत्र विश्लेषण पाहिला असाल तर त्यामध्ये मी आपण काय एक चर्चा केली होती पहा, स्माइलिंग बुद्धा. ओके, तर ते प्रोजेक्ट वगैरे तुम्हाला माहितीच असेल. व त्यानंतर पहा आता हा लेख आलेला आहे तरी देखील इथं थोडंसं माझे विचार मांडण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. म्हणजे पहा शालेय अभ्यासक्रमामध्ये अष्टांगिका मार्ग, त्यानंतर बौद्ध धर्माचे जे चार आर्य सत्य आहेत, त्यानंतर त्रिरत्ने वगैरे आहेत ना, ते सर्व होतं, पण त्यांनी आपला संपूर्ण ते म्हणजे चांगल्या पद्धतीने वगैरे टीचिंग आपल्याला शिकवली का, किंवा ती आपल्यामध्ये रुजवण्याचा प्रयत्न केला का? नाही. तर पहा आता अभ्यासक्रमामध्ये काय काय होतं, आता जर सांगायचं जर म्हटलं आपण तर इतर लगेच लिहून पण घेऊ शकता तुम्ही किंवा बॅकवर्ड लिंकेजेस आहेत ना त्यांनी अगदीच लक्षात ठेवू शकतो आपण. तर पहा त्यांची आठ काय आहेत, तर सॉरी अष्टांगिका मार्ग पहा पहिल्यांदा. तर पहिला आहे सम्यक दृष्टी. ओके, सम्यक दृष्टी. त्यानंतर दुसरं आहे काय, सम्यक संकल्प करायचं. ओके, सम्यक संकल्प. तिसरं काय आहे, सम्यक वाणी किंवा वॉक त्याला असं म्हणू शकता तुम्ही. ओके, चौथं काय आहे मग, कर्मा किंवा कर्म, कर्मात किंवा कर्म. त्यानंतर I think पाचवं, ओके, सम्यक आजीव. ओके, त्यानंतर सहावं काय आहे, सम्यक व्यायाम, व्यायाम. आणि सातवं आहे सम्यक स्मृती व आठवं काय आहे पहा, सम्यक समाधी. आता पहा प्रत्येकाची मी अर्थ वगैरे इथं शिकवू शकणार नाही. जर वाटलं ना तुम्हाला तर एखाद्या वेळेस आपण काय करूयात, जे यू पी एस सीला प्रश्न वगैरे आलेले आहेत बौद्ध धर्मावरती ते संपूर्ण एकत्रित करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन, पण सहज लक्षात घेण्याचा सॉरी किंवा सहज तुम्हाला सांगण्यासाठी मी हे थोडंसं आणलेलं आहे. तर हे काय आहेत, अष्टांगिका मार्ग आहेत बौद्ध धर्माची. आणि याच्या पुढे गेल्यानंतर पहा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, तर त्यांनी त्रिरत्ने दिलेली आहेत. ओके, सॉरी काय म्हणतो आपण, त्यांची जी हे आहेत चार आर्य सत्य ना ते मला खूप आवडतात. ओके, म्हणजे बौद्ध धर्माची जी टीचिंगमधील जे चार आर्य सत्य आहेत ना ते पाहूयात आपण पहिल्यांदा. तर काय आहे, पहिला आहे दुःख. ओके, दुसरं काय आहे दुःख समुदाय, आणि तिसरं काय आहे पहा निरोध, म्हणजे दुःख निरोध. आणि चौथं काय आहे दुःख सॉरी दुःख निरोध प्रत निरोधगामिनी प्रतिपदा. ओके, हे चार काय आहेत, आर्यसत्य आहेत. व ह्या आर्यसत्यांना तुम्हाला जर जिंकायचं असेल किंवा यांच्यावरती जर विजय प मिळवायचा असेल तर तुम्हाला काय, ही जी अष्टांगिका मार्ग मी सांगितली आता, ह्या अष्टांगिका मार्गांचा तुम्हाला काय फॉलो करावा लागेल. म्हणजे सांगायचा उद्देश किंवा म्हणजे थोडंसं आपण पुढे आलो, म्हणजे मला काय सांगायचं होतं पहा, तर जेव्हा मी शाल शाळेमध्ये होतो त्यावेळेस फक्त आपल्याला ना गौतम बुद्ध यांना अभ्यासक्रमाच्या नजरेतून शिकवण्यात आलं. ओके, व ज्यावेळेस मी समाजात वावरायला लागलो त्यावेळेस गौतम बुद्ध किंवा बौद्ध हा एक स्वतंत्र धर्म आहे अशा पद्धतीने मला सांगण्यात आलं. पण ज्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण यू पी एस सी आणि एम पी एस सी खरंच करायला लागलो त्यावेळेस आपल्याला लक्षात आलं की बौद्ध धर्म किंवा एक अभ्यासक्रम नसून हे काय आहे, वे ऑफ लाईफ आहे. Okay, way of life. आता माझ्या विचारांशी तुम्ही किती पत सत्य आहात किंवा माझ्यासोबत असाल ते अगदी तुम्ही सांगू शकता. पण पहा अगदी जेव्हा आपण यू पी एस सी करतो ना त्यावेळेस खरंच खऱ्या अर्थाने आपलं पण एनलाइटमेंट झाल्यासारखं नक्कीच तिथं हे होतं. आता म्हणजे अगदीच गौतम बुद्धांची जी एनलाइटमेंट आहे ती वेगळी आहे, पण यू पी एस सीमधून जी एनलाइटमेंट प्राप्त होते ना ती खरंच खूप वेगळी आहे. ओके, म्हणजे अगदी पहा ह्या आपण फक्त एक धर्माच्या दृष्टिकोनातून वगैरे गौतम बुद्ध यांना पाहू शकत नाही, पण हे काय आहेत, वे ऑफ लाईफ आहे. ओके, आपला पण पहा, आपला पण आज नक्कीच दुःख आहे, पण दुःख कशामुळे आहे, कुठेतरी एक अटॅचमेंट आहे ना. ओके, कुठेतरी अटॅचमेंट आहे, त्यामुळेच आपल्याला दुःख आहे. आणि आता पहा, ज्यावेळेस आपण अटॅचमेंट सोडून दिली म्हणजे दुसऱ्याकडून काही अपेक्षाच करू शकत सॉरी म्हणजे दुसऱ्याकडून जेव्हा आपण अपेक्षा ठेवत नाही त्यावेळेस आपलं दुःख होणारच नाही ना. सगळं काय ते आपणच आपणच आपले संपूर्ण आहोत. मग ज्यावेळेस आपण हे कन्सिडर करू किंवा स्वतःशी गाठ बांधून ठेवू त्यावेळेस आपल्याला कोणी दुःख करू शकणारच नाही, म्हणजे दुःखी कोणी करू शकणार नाही. त्यासाठी पहा, आपल्याला काय संपूर्ण सम्यक करायचं आहे, दृष्टी, संकल्प, वाक, कर्म, व्यायाम, समाधी, म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे ना ती चांगल्या पद्धतीचीच करायची आहे. स्वतःचं जे मन आहे ना ते अगदी चांगल्या पद्धतीने ठेवायचं. त्यासाठीच काय आपल्याला त्यांनी एक हे पण दिलेलं आहे, मेडिटेशनचा मार्ग पण दिलेला आहे, किंवा त्याला माइंडफुलनेस पण म्हणतात पहा. ओके, वै माइंडफुलनेससाठी म्हणजे पहा यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओज वगैरे आपल्याला मिळून जातील. ओके, मग हे काय आहे तर अगदीच वे ऑफ लाईफ आहे. गौतम बुद्ध म्हणजे माझ्या नजरेतून जर तुम्ही पाहिलात ना तर मी तर म्हणेल गौतम बुद्ध फक्त अभ्यासक्रम तुम्ही पाहू नका किंवा एक धर्म आहे म्हणून त्याला थोडंसं हे करू नका, साईड वगैरे करू नका, पण पहा अगदी वे ऑफ लाईफ आहे, यासाठी तुम्ही नक्की फॉलो करा असं माझं मत आहे. ओके, म्हणजे पर्सनल ओपिनियन ती आहे. त्यानंतर आणखीन जर यांच्याबद्दल थोडंसं बोलायचं असेल तर पहा, म्हणजे पहा महात्मा बुद्ध यांनी कधी किंवा सिद्धार्थने घर कधी सोडलं होतं तर अगदीच वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी. व त्यांना एनलाइटमेंट प्राप्त कधी झाली होती किंवा गौतम बुद्ध जेव्हा केव्हा बनले होते ते अगदीच पस्तीसाव्या वर्षी. म्हणजे पहा त्यांना सहा वर्ष लागले होते एनलाइटमेंट प्राप्त होण्यासाठी, म्हणजे घोर तपस्या वगैरे त्यांनी सहा वर्ष केलेली आहे. ओके, व अगदी महावीर जैनचं तर त्यांच्यापेक्षा दुप्पट आहे कालावधी. ओके, महावीर जैन त्यांना सॉरी महावीर वर्धमान यांना बारा वर्ष लागले होते एनलाइटमेंट प्राप्त होण्यासाठी, बरोबर आहे. व जैन धर्माचं तर खूप म्हणजे एक्स्ट्रीम आहे. बौद्ध धर्माचं कसं आहे, काय म्हणतो आपण, हे मिडल मा मिडल पाथ आहे. ओके, म्हणजे मला सांगायचं काय होतं, थोडंसं मी बोलत बोलत ना आपल्या सिलेबसकडे म्हणजे खूपच खोल वगैरे जाण्याचा प्रयत्न करतो, पण थो सोरस सॉरी पण थोडंसं मागे येण्याचा प्रयत्न करेन किंवा म्हणजे थोडंसं शब्दांना आवरण्याचा प्रयत्न करेन मी. तर पहा, मला सांगायचं नेमकं काय आहे की गौतम बुद्ध यांना पण लगेच दुसऱ्या दिवशीच एनलाइटमेंट वगैरे प्राप्त झाली नव्हती. ओके, तर त्यांना सहा वर्ष तिथं अथक प्रश परिश्रम वगैरे करावं लागलं होतं. अगदी तसंच आपलं पण आहे पहा. ओके, आपण सर्वजण आलो तर आहोत, म्हणजे यू पी एस सी आणि एम पी एस सी करण्यासाठी आपण आलेलो तर आहोत, पण आपल्याला पण लगेच दुसऱ्या दिवशीच आपला स सक्सेस वगैरे मिळेल का, किंवा आपल्याला पण एनलाइटमेंट वगैरे प्राप्त होईल का दुसऱ्या दिवशी, तर बिलकुल नाही. त्यासाठी पहा गौतम बुद्धांकडून शिकण्यासारखं भरपूर काही आहे, पण ज्या दिवशी तुम्ही फक्त अभ्यासक्रमाचा टॉपिक आहे म्हणून त्या दिवशी तुम्ही शिकलात ना गौतम बुद्धांना, त्या दिवशी तुम्हाला काहीच समजणार नाही, म्हणजे तुम्ही त्यांच्यापासून खूप दूर गेलात. पण त्याच्या विरोधात ज्या दिवशी तुम्ही त्यांना ना वे ऑफ लाईफ या नजरेतून जर शिकण्याचा प्रयत्न केलात ना, तुमच्यासाठी म्हणजे खूप काही आहे गौतम बुद्ध म्हणजे. ओके, तर हे थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आणखीन एक मला त्यांची एक टीचिंग आवडते, जे की त्यांनी म्हटलेलं आहे पहा, जर तुम्हाला उंच उडायचं असेल ना तर तुम्ही जे तुम्हाला खाली खेचणारे वगैरे गोष्टी आहेत त्या सर्व सोडून द्यायला हव्यात. अगदी तशाच पद्धतीने आहे. म्हणजे पहा रॉकेटला पण तुम्ही पाहू शकता पहा. ओके, म्हणजे आता चंद्रयान तीनचं असू द्या किंवा कोणतं पण असू द्या, ओके, जे जसं जसं वर जातं ना तशा पद्धतीने त्याच्या बाजूची जी सिलेंडर वगैरे असतात ना ती बाजूला फेकत जातं. ओके, अगदी तशा पद्धतीने आहे. म्हणजे जर तुम्हाला उंच सोडायचं असेल ना तर तुम्हाला सर्व काही त्याग वगैरे करणं गरजेचं आहे. म्हणजे थोड्याशा गोष्टी ज्या आहेत ना त्या बाजूला पण सारणं खूप गरजेचं आहे. हीच आहे बुद्धांची टीचिंग. त्यानंतर पुढे आर्टिकल ट्वेंटी वनची चर्चा अद्याप चालूच आहे. मग पहा, सर्वांना माहिती आहे लास्ट इयरला राजस्थानमध्ये जेव्हा इलेक्शन होणार होते, इलेक्शनच्या पूर्वीपूर्वीच थोडंसं फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये पहा एक बिल पास झालेलं होतं तिथं, व मला आठवत आहे मी त्यावेळेस पण लेक्चर घेतलेलं होतं. ओके, आर्टिकल ट्वेंटी वनमध्ये राजस्थान सरकारने अमेंडमेंट करून म्हणजे पहा सॉरी म्हणजे त्यांनी कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट केली नाही बरं, म्हणजे त्यांनी डी पी एस पीमध्ये काय केली, एक बिल पास केलं व आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत त्यांनी काय म्हटले की राईट टू हेल्थ अशा पद्धतीने आम्ही सर्वांना अधिकार देत आहोत असं त्यांनी तिथं कन्सिडर केलं किंवा तशा पद्धतीने भारतातील पहिलं राज्य झालं ज्यांनी राईट टू हेल्थ आपल्या प्रॅक्टिसमध्ये आणलेलं आहे असं राजस्थान सरकार झालेलं होतं गेल्या वर्षी. ओके, मग लगेच काय केले पहा, डॉक्टर संघटनांनी त्याला विरोध केला. ओके, व पुढे चालून तर सरकारच पडलं काँग्रेसचं, पण डॉक्टर संघटनांनी वगैरे विरोध केला. का विरोध केला त्यांना, तर त्यांनी म्हटले की बाबा प्रत्येक जर पेशंट आमच्याकडे आला तर आम्ही त्यांना काय करायचं म्हणजे मलमपट्टी वगैरे करायचं, मग त्याची फीस वगैरे नाही घ्यायची, असं त्या बिलमध्ये देण्यात आलेलं होतं. आज सध्याला पहा महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पण काय केलेलं आहे, हा कायदा थोडासा मोडून तोडून लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की आता तुम्ही जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वगैरे असेल व तुम्ही जर गव्हर्नमेंट हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये वगैरे गेलात तर तुम्हाला जे ओ पी डीचे पूर्वी चार्जेस द्यायला लागायचे पहा दहा रुपये, ते आता द्यायची गरज नाही आहे. ओके, मग तेच आहे आता फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिस वगैरे झालेली आहे आपली कुठं ग सिव्हिल हॉस्पिटलला वगैरे. मग अगदीच तशाच पद्धतीने राजस्थान गव्हर्नमेंटनी काय केलं पहा, all private plus government pl private plus government हॉस्पिटलमध्ये तुम्हाला काहीही होऊ द्या, तुम्ही डायरेक्टली कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जर गेलात तर तुम्हाला काय फ्री ऑफ कॉस्टच तिथं ट्रीटमेंट वगैरे देईल, अशा पद्धतीने त्यांनी बिल पास केलं होतं किंवा कायदा केलेला होता. मग याला डॉक्टर संघटनांनी यामुळेच विरोध केला की बाबा आम्ही खाणार काय, मग घोडा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या, अगदी तशा पद्धतीने तिथं झालेलं होती सिच्युएशन. त्यामुळे अगदीच याला गेल्या वर्षी विरोध होत होता. पण हे आहे राईट टू हेल्थ. मग राईट टू हेल्थ तुम्हाला आहे का आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत? I hope तुम्ही उत्तर देऊ शकाल, थोडासा विचार करू शकता. तर पहा अगदी यस, अगदी बरोबर आहे तुमचं, म्हणजे राईट टू हेल्थ तुमच्या काय आहे जीवन जगण्याच्या अधिकारामध्ये ऑलरेडी येतं आहे, बरोबर. राईट टू हेल्थ तुमच्या जीवन जगण्याच्या अधिकारामध्ये इनबिल्ट आहे, बरोबर. त्यासाठी पहा संविधानामध्ये आपल्याला केस पण गेलेले आपल्याला दिसून येतात. व्हिन्सेंट पनिकुलरगारा विरुद्ध भारतीय संघराज्य, ओके, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा युनियन ऑफ इंडिया, आठ एकोणीसशे सत्त्याऐंशीची ही केस आहे. ओके, या केसमध्ये जजमेंट दिलं सुप्रीम कोर्टाने की आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत जीवन जगण्याच्या अधिकाराखालीच तुम्हाला काय राईट टू हेल्थ किंवा चांगलं आरोग्य मिळण्याचं देखील अधिकार आहे असं सुप्रीम कोर्टाने जाहीर केलं. ओके, त्यामुळे आर्टिकल ट्वेंटी वन अंतर्गत तुम्हाला राईट टू हेल्थ ऑलरेडी आहे, पण त्याला कागदोपत्री उतरवण्याचं काम राजस्थान सरकारने केलं होतं. पहिलं सरकार आहे ज्यांनी काय केलं होतं, राईट टू हेल्थ कायदा केलेला आहे. I hope तुम्हाला हे योग्यरित्या समजलेलं असेल. किंवा परीक्षेला जर प्रश्न आला की कोणत्या सरकारने राईट टू हेल्थ केलेलं आहे तर ते आहे राजस्थान सरकार पहिल्यांदा. ओके, I hope समजलं. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. सतराशे लुगडी तरी स्किप करू शकता, मी त्याला रेकमेंड करत नाही आहे. त्यानंतर आयोगाची विश्वास सॉरी आयोगही विश्वासार्ह हवा. आता हे इलेक्शन कमिशनबद्दल हा लेख आलेला आहे, पण सध्याचं वातावरण वगैरे पाहता हा परीक्षेला लेख विचारला जाणार नाही. जर शक्य झालं तर तुम्ही हा लेख वाचून घेवा घेऊ शकता, पण याच्यापूर्वीच आपण इलेक्शन कमिशनवरती भरपूर ताशेरे वगैरे वळलेले आहेत, त्यामुळे मला परत याबद्दल चर्चा करायची नाही आहे, मी स्किप केलेला आहे. त्यानंतर इकडे पहा, इराणचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल सॉरी म्हणजे त्यांचं जे निधन झालं तिथे आपले उपराष्ट्रपती जगदीप धनखड तिथे गेले होते त्यांच्या म्हणजे पार्थिवाचं अंतिम दर्शन वगैरे यासाठी. मग ते झालेलं आहे, इथं देण्यात आलेलं आहे संपूर्ण म्हणजे त्यांचं कारकीर्द वगैरे कशा पद्धतीने राहिलेली आहे. आता अगदीच पहा, तेथील जे नवीन नेतृत्व वगैरे येतील त्यावर पण भरपूर गोष्टी वगैरे तिथं अवलंबून आहेत. आता हा लेख गरजेचा आहे का पहा, अन्वयार्थ आहे, म्हणजे जास्त काही देण्यात येत नाही, फक्त त्यांचं कार्यकाळ वगैरे कशा पद्धतीने राहिलं हे दिलेलं असतं. व याच्यापूर्वी पण आपण पाहिलेलं आहे पहा की दोन हजार अठरामध्ये आपण काय तोडली, त्यांच्यासोबतची युती वगैरे तोडली होती, म्हणजे चाबहार पोर्टचं त्या दिवशीचं व्हिडिओ आठवा तुम्ही, म्हणजे ट्रम्प यांनी थोडासा दबाव दिला भारताला की बाबा तुम्ही तिथून तेल वगैरे खरेदी करू नका, व आपण पण ते तोडून दिलेलं होतं संबंध वगैरे. व तेच गरजेचं आहे तुम्हाला इंटरनॅशनल रिलेशनसाठी, ते महत्त्वाच्या आहेत गोष्टी. बाकी दोन हजार सोळाला ट्रम्प वगैरे आले ही जास्त काही गरजेचं नाही पहा, मी तेच म्हटलं ना आता, कारण नवीन नेतृत्व आल्यानंतर भारत कशा पद्धतीने तिथं जाईल हे खूप गरजेचं असतं तिथं. ओके, व पहा आता सध्याला तुम्ही दोन हजार चो पंचवीसचे ॲस्पिरंट आहात व आतापासूनच शिळे तुकडे वगैरे घेऊ नकात, म्हणजे पुढल्या वर्षीचं ज्यावेळेस नवीन संपूर्ण येईल, म्हणजे संपूर्ण नेतृत्व नवीन असेल, त्यानंतर Current Affairs नवीन असेल, त्यावेळेस आपण यांची चर्चा करूयात. आता सध्याला तुम्ही डोकं वगैरे तिथं हे करू नका, म्हणजे जास्त डोक्यावरती प्रेशर वगैरे घेऊ नका असं माझं मत आहे. त्यानंतर रेल्वे कार्गो सिस्टीम याबद्दल आलेला आहे, स्किप करू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची न्यूज म्हणजे नॉर्वे आणि स्पेनची पॅलेस्टाईनला मान्यता देण्यात आलेली आहे. ओके, हायलाईट करायचं विसरलो मी. हां पहा, नॉर्वे आणि स्पेनची पॅलेस्टाईनला मान्यता. व याच्यापूर्वी पहा भरपूर देशांनी पॅलेस्टाईनला मान्यता दिलेली आहे. आता हा हे जे इस्रायलचा इश्यू आहे ना, इस्रायल त्यामुळे चिडतं. ओके, व सध्याला तिथे इस्रायलला पण मान्यता आहे, ओके, व दुसरीकडे पॅलेस्टाईनला पण मान्यता आहे. यामुळे दोन देश तिथं एकाच, आता पहा ही लँड आहे, ओके, या लँडमध्ये अर्धी लँड इस्रायलला देण्यात आलेली आहे, अर्धी लँड पॅलेस्टाईनला दिलेली आहे. ओके, यामुळेच हा इश्यू आहे. व इथं पहा एका तुकड्या सॉरी एका भाकरीचे दोन तुकडे झाले किंवा यशा एका देशाचे दोन तुकडे झाले आहेत, त्यामुळे ह्याच कन्सेप्टला काय म्हणतात, द्विराष्ट्र ही संकल्पना म्हणतात. आता यू पी एस सीने याच्याबद्दल पण पी वाय क्यू विचारलेली होती, ती पी वाय क्यू विचारलेला आहे किंवा सॉरी यू पी एस सीने प्रश्न विचारलेला आहे एक की द्विराष्ट्र संकल्पना ही कोणत्या देशाशी संबंधित आहे? नॉर्वे स्पेनशी संबंधित आहे का इस्रायल पॅलेस्टाईनशी संबंधित आहे? तर इस्रायल पॅलेस्टाईनशी संबंधित काय आहे? द्विराष्ट्र ही संकल्पना आहे. हे तुम्हाला मान्य क सॉरी हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर तथ्य दडपल्याने ताशेरे, ईडीच्या अटकेविरोधात आव्हान याचिका सोरेनकडून मागे. आता पहा, सर्वोच्च न्यायालयामध्ये ईडीच्या विरोधात जी याचिका दाखल करण्यात आली होती हेमंत सोरेन यांची, मग त्याला हायकोर्टाचे जे पुरावे पूर्वीचे होते, त्यानंतर जे सत्र न्यायालयाचे होते, या बेसिसवरून कपिल सिब्बलनी ती याचिका मागे घेतली. कारण सुप्रीम कोर्टाने तशा पद्धतीने त्यांच्यावरती ताशेरे ओढले की तुम्ही आमच्यापासून तथ्य वगैरे किंवा जे फॅक्ट आहे ते लपवून ठेवत आहात का, असा सवाल केला. त्यामुळे त्यांनी याचिका मागे घेतलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढे जाऊयात आपण. आता पहा, याच्यानंतर दुसऱ्या काही बातम्या आपल्यासाठी गरजेच्या नाहीत. हां, इथली एक शेवटची बातमी आपण घ्यायचं म्हटलं होतं तर ती घेऊन आपण थांबणार आहोत. पहा, सर्वांना आठवत आहे दोन हजार अठरामध्ये ना आपल्याकडे शक्तिकांता दास आलेले आहेत. ओके, त्याच्यापूर्वी कोण होते? उर्जित पटेल होते. ओके, उर्जित पटेल. मग उर्जित पटेल यांनी राजीनामा का दिला? आता हा प्रश्न पहा U P S C आणि एम पी एस सीला येणार नाही आहे, पण तुम्हाला आर बी आयची बॅकग्राऊंड वगैरे माहिती असणं गरजेचं आहे, या निमित्ताने मी घेतलेला आहे. व शक्तिकांत दास दास यांना काय यावर्षी डिसेंबरपर्यंत काय त्यांचं एक्सटेन्शन आहे, दोन हजार चोवीसपर्यंत त्यांचं एक्सटेन्शन देण्यात आलं होतं. म्हणजे आर बी आयचे गव्हर्नरचा कालावधी किती आहे? बेसिकली तीन वर्षाचा हा कालावधी असतो. ओके, दोन हजार अठरा ते एकवीसपर्यंत त्यांचं पहिली टर्म झाली, त्यानंतर एकवीस ते चोवीस अशा पद्धतीने त्यांची सेकंड टर्म आहे. ओके, मग पहा काय झालं होतं, दोन हजार सतरा अठरा दरम्यान उर्जित पटेल हे गव्हर्नर होते आर बी आयचे. मग त्या दरम्यान ना आर बी आयने ना उर्जित पटेल यांच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला होता. कशाबद्दल? तर पहा, पूर्वी ना आता सध्याला रिझर्व्ह बँकेकडून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला किती दोन पॉईंट अकरा लाख रुपये मिळालेले आहेत, पण दोन हजार सतरा अठरामध्ये फक्त पन्नास हजार रुपये त्यांना काय मिळालेले होते, प्रॉफिट मिळालेलं होतं गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला. म्हणजे पहा, सांगायचं म्हणजे काय, तर आर बी आय काय आहे, बँकांची बँक आहे किंवा सरकारची बँक म्हणून काम करते, बरोबर. सरकारची बँक म्हणून पण आर बी आय काम करत असते. म्हणजेच आर बी आयमध्ये पैसा कोणाचा आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा आहे, बरोबर. मग पहा, आर बी आय पण काय करते, भरपूर काही काम वगैरे करत असते, म्हणजे लोन वगैरे देत असते, जे कमर्शियल बँक वगैरे आहे त्यांना लोन वगैरे देत असते आर बी आय, बरोबर. मग या लोनच्या इंटरेस्टमधून वगैरे काही पैसे नफा वगैरे कोण कमावतं, नफा कमवत असते आर बी आय. मग त्या नफ्याचा काही वाटा ना कुणाला द्यावा लागतो, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला, कारण तो मालक आहे ना, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया मालक आहे आर बी आयचा, यासाठी त्यांना काय नफा तिथं वाटावा लागतो. मग अगदी तसंच व्हायचं पहा, पूर्वी नफा तर व्हायचा पण जास्त करून ना रिझर्व्हर जास्त ठेवणे ठेवले जायचे. म्हणजे भारतीय बँकेची जी हिस्ट्री आहे त्या हिस्ट्रीमध्ये ना अगदी आजपर्यंत आर बी आयने ना जास्त रिझर्व्ह ठेवलेले होते. म्हणजे पहा, अनएक्सपेक्टेड जर काही फायनान्शियल क्रायसिस वगैरे जर देशात आलं तर त्याला झुंज देण्यासाठी आर बी आय काय करायची, आपला जो जास्त रिझर्व्ह ठेवून घ्यायची. ओके, म्हणजे जर नफा झाला ना त्याचे खूप कमी म्हणजे दोन तीन पर्सेंटच अशा पद्धतीने द्यायची व बाकी जो नफा आहे तो स्वतःजवळ ठेवून घ्यायची आर बी आय. मग अगदी तसंच झालं पहा, पन्नास हजार एवढंच काय दिली, सॉरी पन्नास हजार कोटी जी होती ना रक्कम, एवढीच कोटी रक्कम फक्त पूर्वी कोणाला मिळायची, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला द्यायची. मग हे नरेंद्र मोदी, त्यानंतर अरुण जेटली वगैरे त्यावेळेस फायनान्स मिनिस्टर होते, हे त्यांना थोडंसं खटकलं. त्यांनी म्हटले बाबा तुझ्या जो एवढे पैसे तर तू आम्हाला का देत नाही आहेस, ओके तुझं तर सर्वे सर्व आम्ही आहोत, मग तू आम्हाला का पैसे जास्त देत नाहीस, म्हणून या दोघांमध्ये थोडंसं खटकलं. ओके, मग यासाठीच पहा उर्जित पटेल यांनी राजीनामा दिला की म्हटले आम्ही फक्त पन्नास हजारच देऊ शकतो, कारण जर अनएक्सपेक्टेड जर काही सिच्युएशन वगैरे भारतासमोर आली तर त्यावेळेस आम्हाला प्रॉब्लेम वगैरे येतील, त्याला फेस करण्यासाठी आम्हाला काय जास्त पैशाची गरज आहे, असं आर बी आयने तिथं ठणकावून सांगितलेलं होतं. मग पहा अगदीच I S Raghu sorry I A S Shaktikanta Das यांना तिथं काय बसवण्यात आलं, कुठे आर बी आयची गव्हर्नरशिप दिली व त्या वर्षीच पहा लगेच त्यांना काय मिळाले, एक लाख कोटी रुपये तिथं मिळालेले होते. एक लाख कोटी रुपये लगेच आर बी आयचं पहिलं डिव्हिडंड तशा पद्धतीने होतं दोन हजार एकोणीस वीसचं. ओके, मग त्यानंतर दोन हजार वीस एकवीसमध्ये थोडंसं कोविडमुळे थोडंसं कमी उत्पन्न झालं, पण त्यानंतर परत एकदा पहा दोन पॉईंट अकरा लाख म्हणजे आजपर्यंतचा सर्वोच्च लाभांश मंजूर झालेला आहे, म्हणजे सर्वोच्च म्हणतोय मी. पहा इथं पण तेच देण्यात आलं आहे, आर बी आयच्या हिस्ट्रीमध्ये सगळ्यात जास्त रक्कम दिलेली आहे, ही रक्कम देण्यात आलेली आहे. म्हणजे आता आर बी आयने किती टक्के दिली आहे आपल्याला ती माहिती नाही आहे, किंवा इथं देण्यात आलेलं नाही की किती टक्के त्यांनी रक्कम वगैरे वर्ग केलेली आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला, म्हणजे त्यांच्या नफ्याची. ओके, पण ठीक आहे, एवढी रक्कम वगैरे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला मिळालेली आपल्याला इथं दिसत आहे. बेसिकली मला फक्त ही सांगायची गोष्ट काय होती तर अगदी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि आर बी आयमध्ये कशा पद्धतीने चालत आहे वगैरे हे थोडंसं स्टोरी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, या निमित्ताने मी सांगितलेलं आहे. बाकी पहा यू पी एस सी परीक्षेला प्रश्न अशा पद्धतीचे तर विचारलेले नाही त्याच्यापूर्वी, पण तुम्हाला माहिती असू द्या मेन्स आन्सर रायटिंगला वगैरे की दोन पॉईंट अकरा लाख या वर्षीचं काय दोन पॉईंट अकरा लाख कोटी रुपये government sorry R B I हे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला पैसे देणार आहे. ओके, एवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आता इथं आपण थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.